मित्रांनो, ज्यांच्या बलिदानाने घोडखिंड पावन झाली त्यांना आपण म्हणतो बाजी. धर्मासाठी ज्यांनी बलिदान केलं त्यांना आपण म्हणतो धर्मवीर संभाजी. आणि मुठभर परंतु एकनिष्ठ मावळ्यांना बरोबर घेऊन ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांना म्हणतो आपण छत्रपती शिवाजी. अशा या छत्रपती शिवरायांनंतर अवघ्या महाराष्ट्राने ज्यांचा जाणता राजा म्हणून सार्थ गौरव केला ते लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या संकल्पनेतून साकार झालेला, त्यांच्याच प्रेरणेनं प्रेरित झालेला अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वर्गीय इंदिराजी गांधी यांच्या हौतात्म्यानं पावन झालेला अखिल भारतीय इंदिरा काँग्रेस पक्ष आणि मित्र पक्षांचे या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार ज्यांनी आपल्या कसदार अभिनयाने छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजीराजे यांचं खरं चित्र आणि चरित्र समाजासमोर आणलं ते आपल्या जुन्नर तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असलेलं सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि अतिशय सुज्ञ अशा मतदार बंधूंनो आणि भगिनींनो, मित्रांनो, बरोबर एक हे सरकार सत्तेवर आल्यानंतर केंद्रात आणि राज्यामध्ये बरोबर एक वर्षानंतर आलेला पहिला उन्हाळा मला आठवतो. सर्व मतदार नाराज झाले होते, सर्व पातळीवर होते, सरकार अपयशी ठरलेलं होतं. तडतडीत असा मे महिना अतिशय कडक ऊन, सूर्यनारायण सर्वांना आकाशातून जाळत होता आणि शेतकरी वर्ग शेतामध्ये कष्ट करीत होता. नांगरणी झाली होती, पाळी गोपाळी झाली होती, वेचणी झाली होती आणि सर्व शेतकरी आतुरतेनं आकाशाकडे पाहत होता, कुठंतरी काळा ढग दिसेल अशी त्याला आशा होती. परंतु आकाशामध्ये सूर्यनारायण मात्र गालातल्या गालात हसत होता. शेतकऱ्यांनी विचारलं, सूर्यनारायणांना आम्ही पावसाची वाट पाहतोय आणि तुम्ही आमच्याकडे बघून हसताय काय? तेव्हा सूर्यनारायणने सर्व शेतकरी वर्गाला सांगितलं, अरे पाऊस पडण्याकरता मी तुम्हाला झाडं लावायला सांगितली आणि तुम्ही मात्र सगळी कमळाची लागवड केली, मग याच्यातून आता बाहेर पडण्याचा मार्ग काय? तेव्हा सूर्यनारायणने सांगितलं, या शेतकऱ्यांचा कैवारी असलेला खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा नेता लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेण्याकरता फिरत आहे. तुम्ही त्या लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना तुम्ही शरण जा आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना प्रचंड मताने शरदचंद्रजी पवार साहेबांचे हात बळकट करण्याकरता निवडून द्या. शेतकरी वर्ग जागा झाला. मित्रांनो, निवडणुकीच्या काळात बंद पडलेल्या 500 रुपयाच्या नोटेसारखी या सरकारची अवस्था झालेली आहे. जर फाडूनही टाकता येत नाही आणि जर जवळही ठेवता येत नाही. एक द्रष्टा नेता म्हणजे निश्चितपणे आदरणीय पवार साहेब. मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये आपण शंकराच्या पिंडीवरती एक एक बोलपुष्प वाहतो आणि पुण्याचं गाठोडं आपल्या पदरी बांधतो. तसे या जुलमी राजवटीतून या जनता जनार्दनी सुटका करण्याकरता येणाऱ्या 29 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून निश्चितपणे आपण आदरणीय पवार साहेबांचे हात बळकट करण्याकरता डॉक्टर अमोल कोल्हे यांना प्रचंड मताने आपण लोकसभेवरती पाठवा.
या ठिकाणी.
एवढं बोलून असं आव्हान मी आपल्याला करतो आणि या ठिकाणी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय काँग्रेस पक्ष, जय सर्व मित्र पक्ष.